बदलापूर पश्चिम परिसरातील समर्थ चौकात सायंकाळच्या वेळेत होणाऱ्या वाहतूक कोंडीने वाहनचालक त्रस्त झाले असून त्या चार रस्ते मिळणाऱ्या या चौकात खोदकाम सुरू असल्याने वाहने चालवायची कुठून, हा संतप्त सवाल वाहनचालक विचारत असून या वाहतूक कोंडीला जालीम उपायाची गरज असल्याचं वाहनचालकांचं म्हणणं आहे. बदलापूर गावात जाणाऱ्या रोडला असणाऱ्या समर्थ चौकात मुख्य रस्त्यासोबत दोन अंतर्गत रस्ते जोडल्याने या ठिकाणी एकत्र येणाऱ्या या चार रस्त्यांच्या चौकात सकाळी आणि संध्याकाळी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते आहे. एक रस्ता बदलापूर गाव मुरबाडकडे जाणारा आहे, तर दुसरा रस्ता स्टेशन परिसराकडे येणारा आहे आणि यालाच जोडून तिसरा रस्ता हा बॅरेज परिसराला, तर चौथा रस्ता हेंद्रेपाडा परिसराला जोडणारा आहे. अंतर्गत रस्त्यांच्या परिसरात मोठी लोकसंख्या असून सकाळी ऑफिसला जाण्यासाठी रिक्षा आणि स्वतःच्या खाजगी वाहनांनी स्टेशन आणि आपले नियोजित ठिकाण गाठण्याच्या घाईत, तर सायंकाळी दिवसभराच्या धावपळीतून घरी पोहोचण्याच्या घाईत असणाऱ्या बदलापूरकरांना वाहतूक कोंडीचा मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. त्यात याच परिसरात मोठे 3 ते 4 खाजगी रुग्णालय असल्याने तात्काळ रुग्णाला दवाखान्यात नेताना रुग्णवाहिका देखील या वाहतूक कोंडीत अडकत आहे आणि त्यात कधी पाण्याच्या पाईपलाईन जोडणी, कधी CCTV जोडणी, कधी रस्ता दुरुस्ती, कधी महानगर गॅस जोडणी, अशा एक ना अनेक कारणांनी रस्त्यावर खोदकाम सुरू असल्याने आधीच अरुंद रस्ता आणि त्यात या खोदकामाने हा रस्ता आणखीनच अरुंद होत असल्याने वाहने चालवायची तरी कुठून, हा प्रश्न वाहनचालक विचारत आहेत. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळ संध्याकाळ होणारी वाहतूक कोंडी सुरळीत करायला या ठिकाणी वाहतूक पोलीसच नसल्याने मोठा संताप वाहनचालकांकडून व्यक्त होतो आहे. दुसरीकडे परिसरात राहणाऱ्या सोसायटीतील रहिवाशांच्या कानाला वाहतूक कोंडीतून मार्ग काढण्यासाठी वाजवत असणाऱ्या हॉर्नच्या कर्णकर्कश आवाजाचा त्रास होत असल्याची तक्रार येथील नागरिक करत आहेत. त्यामुळे या वाहतूक व्यवस्था सुरळीत होण्यासाठी सिग्नल यंत्रणा उभी करण्याची मागणी जोर धरत आहे. यावर काही प्रतिक्रिया आल्या आहेत. एकीकडे राजकीय व्यासपीठावरून शहर वाढतं हे वारंवार बोललं जातंय, मग वाढणाऱ्या शहराच्या मूलभूत सुविधा पुरवण्यावर आणि आहे त्या सुविधा वाढवण्यावर कोणीच काही का बोलत नाही? समर्थ चौक आणि शहरातील वाहतूक वर्दळ जास्त असणाऱ्या आणि इतर चौक आणि रस्त्यांवरील वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी सिग्नल, वाहतूक पोलीस, आवश्यक त्या ठिकाणी दुभाजक अशा सक्षम यंत्रणेची गरज आहे. आदित्य जाधव, रहिवासी.
तुम्हीही स्टेशन जवळ टाउनशिप प्रोजेक्टमध्ये फ्लॅट शोधत आहात का? तेही उत्तम सुविधांसह आणि नामांकित डेव्हलपरकडून. पातकर ग्रुप गांधी चौकाजवळ लॉन्च करत आहेत राम एम्पायर. या प्रोजेक्टमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK Skydeck homes तसेच 10 स्क्वेअर फीट पोडियम अमेनिटीज आहेत. हा प्रकल्प वेगाने विकला जात आहे. गुढीपाडव्यापर्यंत विशेष लॉन्च ऑफर आहेत. तर मग आजच व्हिजिट करा. धन्यवाद.